ओ, काय करताय? माझ्यावर नका खोकू. एक एक सेकंड शांत व्हा. मी मी चेक करते तुम्हाला. मी चेक करते, थांबा. श्वास घ्या. खोका, खोकून दाखवा. ओ, जरा हळू खोका ना, मला त्रास होतोय कानात.
हां हां.
हळू. असं वाटतं कुत्रा श्वास घेतोय कोणतरी.
सायलेंटवर ठेवलाय ना मी खोकला, तुम्हाला त्रास होत होता ना म्हणून.
ठीक आहे, हे बघा, मी तुम्हाला आता गोळ्या देते, त्या तुम्ही झोपल्यानंतर आणि उठायच्या आधी असे दोन डोस खायचे.
हां हां हां.
हां, तुमचा खोकला कायमचा निघून जाईल.
झोपल्यानंतर आणि उठायच्या आधी कुठल्या गोळ्या किती काय माहिती. चला, धन्यवाद.
ते खाल्ल्यावर कळेल.
चला,
चला. हो, पैसे.
माझा मोबाईल स्विच ऑफ झाल्यानंतर देतो.
हां, कुठून येतात हे पेशंट? अरे बापरे, तुम्ही पण खोकलावालेच का? हे बघा, खोकला असेल ना दुसऱ्या doctor कडे जा, आधीच सांगते मी.
नाही नाही, मला खोकला झालेला नाहीये. तो माणूस माझ्या समोरून गेला आणि असं काही,
बापरे.
बापरे, व्हायरल झालं असेल ना.
व्हायरल व्हायरल. बरं, तुम्हाला काय होतंय?
ॲक्च्युली doctor, माझा प्रॉब्लेम जरा वेगळाच आहे.
वेगळा म्हणजे काय? काय होतंय काय?
doctor, प्लीज कोणाला सांगू नका.
हे बघा, आपल्या इथे सगळ्या गोष्टी अगदी गुप्त राहतात, इत याचं याला नाही कळत अजिबात. सांगा तुम्ही, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर?
हो हो doctor, मला रोज रात्री एक स्वप्न पडतं.
सांगा मग. स्वप्न चांगलं की वाईट?
हां, चांगलं वाईट मला माहीत नाही, पण एक सॉलिड स्वप्न पडतं.
म्हणजे काय काय मला सांगा, काय दिसतं स्वप्नात तुमच्या?
स्वप्नात मला माकडांची क्रिकेटची मॅच दिसते.
माकडांची क्रिकेटची मॅच?
हो.
बघा, तुम्हाला मॅच खेळायला आवडत असेल म्हणून कदाचित.
नाही नाही नाही, क्रिकेटची मॅच दिसते, रोज दिसते, भरपूर मॅचेस.
तुम्ही तुम्ही एक माकडांसारखं काही करता का वेगळं काही?
मी काही नाही करत माकडांसारखं, हो, पण मला रोज माकडांची क्रिकेटची मॅच दिसते.
ठीक आहे, याच्यावर माझ्याकडे औषध आहे, गोळ्या आहेत, त्या मी देते तुम्हाला.
हं? हं? हं?
ह्या गोळ्या आज रात्री जेवल्यानंतर लगेच खा. बघा, तुम्हाला छान झोप लागेल आणि स्वप्नही पडणार नाही.
आज रात्रीच खायच्या?
हो.
मग स्वप्न पडणार नाही?
नाही,
उद्या खाल्ल्या तर नाही चालणार?
हे बघा, तुम्हाला बरं व्हायचं असेल तर तुम्हाला आजच खावं लागेल, म्हणजे तुम्हाला स्वप्न नाही पडणार.
हो, पण आज आज मी नाही खाऊ शकत, कारण आज त्यांची फायनल आहे.
का हो? काय?